परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी एका भजनात म्हटले आहे, तापत्रयाने मम देह तापला, विश्रांती कोणी न च देतसे मला. आज आपणा सर्वांना मानसिक तणाव दूर करण्याची आवश्यकता आहे व यासाठी विवेक व ज्ञान यांची आवश्यकता आहे. शांत होण्यासाठीचे प्रयोजन समोर दिसत नाही, म्हणून गुरूंची आवश्यकता असते. आपण शांत असलो तर मेंदूची स्मृतिव्यवस्था, निर्णय क्षमता सुधारते. असे झाले तर आपण आपल्या अंतरात्म्याला पाहू शकतो, भगवंतांना भेटू शकतो. गुरु म्हणजेच दत्त. दत्त या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ होतो दिलेला. तेव्हा dattatrey तसे सर्व गुरु कायम देत असतात. श्रीकृष्णांनी म्हटलेले आहे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. यातील युगे युगे याचा अर्थ कायम, म्हणजे एकही क्षण असा नाही की ज्या क्षणी पृथ्वीवर दत्त भगवान नाही. त्यांचं स्मरण करा, ते मदतीला धावून येतील.
श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळीतो प्रेमे आरती. ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरुचा. कराया उद्धार जगाचा जाहला बाळ अत्री ऋषीचा. धरिला वेश असे यतीचा, मस्तकी मुकुट शोभे जटीचा.